ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 159, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। हे कौंतेय, यम यम वा अपि भावम अन्ते स्मरन् कलेवरम त्यजति सहा सदा तद्भाव भावितः सन तन तन तम तम एव इति। हे कौंतेया, मनुष्य अंतकाली जो जो भाव मनात आणून त्याचे स्मरण करीत ह्या कलेवराचा म्हणजे शरीराचा त्याग करतो, तो सर्वदा त्याच भावाने युक्त होतो, कारण तो नेहमी त्याच भावाचे चिंतन करीत असतो. तेवी जितेनी अवसरे जे आवडोनी जीवी उरे, तेची मरणाची मेरे पार हो लागे. आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. तेवी जितेनी अवसरे म्हणजे त्याप्रमाणे जिवंत असताना जी गोष्ट आवडल्यामुळे जीवी म्हणजे अंतःकरणात उतरते व राहते तीच मरणाचे मेरे म्हणजे वेळी वृद्धिंगत होऊन वारंवार मनात येते. आणि मरणसमयी ज्याला जी वस्तू व भावना आठवते तिच्याच गतीला तो प्राप्त होतो. हे असे असल्यामुळे तू सदा माझेच स्मरण कर. तस्मात् अर्जुनत्वं मयि अर्पित मनोबुद्धिः सन् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर च युध्य. एवं कृते सति असंशयाः मा माम एव एष्यसि. याकरिता हे अर्जुना, तू मन आणि बुद्धी मला अर्पण करून सर्व काळी माझे स्मरण कर आणि युद्ध कर. असे केल्याने तू निःसंशय मलाच येऊन मिळशील. डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे. ते आत बाहेरी आघवे मीची करुनी घालावे, मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे. अर्जुना ऐसे जाहालिया मग न मरीजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया भय काय तुझ. तू मनबुद्धी साचेसी जरी माझिया स्वरूपी अर्पिसी, तरी मातेची गा पावसी हे माझी भाक. हेच काईसया वरी होय ऐसा जरी संदेह वर्ततू आहे, तरी अभ्यासुनी आदी पाहे मग नव्हे तरी कोपे.
डोळ्यांनी जे पाहावे किंवा कानाने जे ऐकावे अथवा मनाने जे चिंतावे किंवा वाचेने जे बोलावे, असे सर्व हृदयात भासणारे व बाह्यदृष्टीला दिसणारे सर्व व्यवहार म्हणजे मीच आहे असे समजून कर. मग सर्व काळी स्वभावता सर्वत्र मीच आहे असे सहजच तुझ्या ध्यानात येईल. अर्जुना, असे झाले म्हणजे सगळे मद्रूपच आहे हे ध्यानात आले की मग देह गेला तरी तो मरत नाही. मग संग्राम केला तरी तुला भय कसले आहे? तू मन आणि बुद्धी साचेशी म्हणजे खरोखर माझ्या स्वरूपी अर्पण करशील तर माझ्याच स्वरूपाला पावशील. हे माझे भाक म्हणजे प्रतिज्ञापूर्वक सांगणे आहे. हे असे कशाने होईल असा संदेह जर तुझ्या मनात आला असेल तर आधी अभ्यास कर व अनुभव घेऊन पहा. मग जर मी सांगतो तसे झाले नाही तर माझ्यावर कोप कर म्हणजे माझा राग कर. हे पार्थ, अभ्यास योगयुक्तेन न अन्यगामिना चेतसा माम अनुचिंतयन पुरुषः दिव्यम परमम पुरुषम याति. हे पार्था, असा नियम आहे की विषयांपासून मन परावृत्त करण्याच्या व चित्त अन्यत्र कोठेही भटकू न देता भगवंताचे ध्यान करण्याच्या योगयुक्त अभ्यासाने चित्त एकाग्र करून जो पुरुष माझे चिंतन करतो तो परमप्रकाशरूप दिव्य पुरुषाला म्हणजे मज परमेश्वरालाच प्राप्त होतो. येणेची अभ्यासेसी योगू चित्तसी करी पाच अंगू अगा उपाय बळे पंगू पहाड ठाकी. तेवी सदभ्यासे निरंतर चित्तासी परम पुरुषाची मोहर लावी मग शरीर राहो अथवा जाओ. जे नाना गती ते पावविते ते चित्त वरील आत्मयाते मग कवण आठवी देहाते गेले की आहे. पै सरितेचे ओघे सिंधुजळा मिनले घोगे ते काय वर्तत आहे मागे म्हणून पाहो पाहो येती. ना ते समुद्रची होऊन ठेले तेवी चित्ताचे चैतन्य जाहाले जेथ यातायात निमाले घनानंदजे. ह्याच अभ्यासाच्या योगाने चित्ताला माझ्या स्मरणात एकाग्र होण्याची चांगली सवय लाव. अरे, प्रयत्नांच्या उपायाच्या बळाने पांगळा मनुष्य देखील पर्वत चढून जातो. त्याप्रमाणे निरंतर ब्रह्मविचाराचा चांगला अभ्यास करून तू आपल्या चित्तावर परमपुरुषाची मोहर उठव. मग हे शरीर राहो अथवा जाओ, जे चित्त मनुष्याला नानाविध गतींनी पावविते त्या चित्ताने एकदा का आत्म्याला वरले म्हणजे ते चित्त एकदा का आत्म्याशी संलग्न झाले की मग देह गेला का आहे याची आठवण कोण करणार?
पै म्हणजे असे पहा की पाणी एकदा का सरितेच्या ओघाने घो घो करीत सिंधुजळा म्हणजे सागराच्या पाण्याला मिनले म्हणजे मिळाले की मग मागे काय चालले आहे म्हणून पाहण्यास परत येते की काय? ते पाणी परत येत नाही तर आपण समुद्रच होऊन राहते. तेवी म्हणजे त्याचप्रमाणे चित्त एकदा का चैतन्य स्वरूप झाले की जन्म मरणाची संसाररूपी यातायात निमते, कारण चैतन्य ब्रह्म हे एकरस व परमानंद स्वरूप आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.